जय जिजाऊ, जय शिवराय. विद्यार्थी बांधवांनो, आपल्या DNS coaching क्लासेसच्या माध्यमातून गणरायाच्या आगमनापासून ते गणेश उत्सर्जनापर्यंत आपण वेगवेगळे स्तुत्य असे उपक्रम राबवत असतो. त्याचा उद्देश असा आहे की या 10 दिवसामध्ये मुलांचं प्रचंड अभ्यासाचं नुकसान होतं, सुट्ट्या असतात आणि त्यातल्या त्यात महालक्ष्मीच्या आगमनानंतर तर 3 दिवस प्रचंड मुलं अभ्यास अगदी पुस्तकच हातात घेत नाहीत. गणरायापुढं मुलं येऊन बसतात, गप्पा टप्पा मारतात. ठीक आहे, या गोष्टीचा पुढाकार आपण घ्यायलाच पाहिजे. आपला सांस्कृतिक हिंदू समाजाच्या बाबी आहेत, त्याला काही विरोध नाही, परंतु या काळामध्ये विद्यार्थ्यांनी मॅक्सिमम अभ्यास कसा करावा याचं नियोजन DNS coaching classes करतो. जसे की या 10 दिवस आम्ही वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम राबवतो. पहिल्याच दिवसाचा आमचा उपक्रम होता निबंध स्पर्धा, रायटिंग स्किलच्या अंतर्गत. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असेल, वेगवेगळे विज्ञानाचे रूल्स असतील, सिद्धांत असतील, गणिताच्या बाबतीत पाढे पूर्ण पाठांतर करणे, त्याच्यानंतर क्यूब रूट्स, स्क्वेअर्स या सर्व बाबी शैक्षणिक 10 दिवस आम्ही राबवतो. प्रचंड मुलांचा उत्साह असतो याच्यामध्ये. आणि विशेष करून मुलांमध्ये दडलेले जे सुप्त गुण असतात, जे आपण चालू पिरियडमध्ये मुलं आपल्याला डिस्टर्ब करतात, या मुलांच्या सुप्त गुणांना कुठंतरी वाव द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही जी आम्हाला पहिले आमच्या शिक्षकांकडून शिदोरी मिळालेली ती मुलांमध्ये वाटण्याचा प्रयत्न करतो. मुलांना या 10 दिवसात वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये काव्यवाचन असेल, गीत गायन असेल, वादविवाद स्पर्धा असतील, याच्यामधून मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. आणि त्याच्याच अंतर्गत ही एक मुलांची फरमाईश असते नेहमी की गरुड सर, तुम्ही एवढ्या 100-200 कविता केलेल्या आहेत, कधी आम्हाला तरी तुमच्या कविता म्हणून दाखवा, वाचून दाखवा. तर आता पिरियडमध्ये तर शक्य नसतं, कारण ते शैक्षणिक बाबी आहेत काय, तर ह्या काही शक्य नसतात. मग आता आम्ही काय केले की आज मुलांच्या फरमाईशीवरून ही कविता मी सादर करतो आपल्याला. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे प्रीतरागिनी मनमोहिनी. विषय असा आहे, हा कवितेतला प्रियकर हा काल्पनिक असलेल्या आपल्या प्रेयसीच्या आठवणीमध्ये, तिच्या विरहामध्ये जेव्हा ती त्याला दिसत नाही गावाकडे गेल्याच्या नंतर काही ओळी, काही रचना करतो त्या अशा. रात्रीचं टिपूर पडलेलं चांदणे, शुभ्र असं आकाश आहे, निरामय असा प्रकाश आहे आणि अशा वातावरणामध्ये त्याला सुचतं असं वाट बघतोय आपल्या प्रेयसीची, दिसत नाही, म्हणून तो तिच्याबद्दलच्या या ओळी. नभात निळ्या साजणी चांदणी चमकली, चांदणी चमकली, मनमोहिनी प्रीतरागिनी तू कुठे लपली, तू कुठे लपली. रूप तुझे ग असे देखणे हो, रूप तुझे ग असे देखणे, चेहऱ्यावरचे गोड हासणे हो, चेहऱ्यावरचे गोड हासणे, पाहण्यास तेही पाहण्यास तेही हवाही थांबली, हवाही थांबली. मनमोहिनी प्रीतरागिनी तू कुठे लपली. दिसत नाही, वाट बघतोय आणि प्रेमाच्या घेतलेल्या अनाभाका त्याला आठवतात, प्रेमासाठी घेतलेल्या शब्दा त्याला आठवतात, तिच्यासाठी केलेलं वर्णन त्याला आठवतं. तो म्हणतो तिला असं, शब्द तुझा ग हो, शब्द तुझा ग मोर पिसारा, मोर पिसारा, प्रेमास माझ्या तुझा ग दुजोरा, तुझा ग दुजोरा, मोरास आज का, मोरास आज का, मोरणी मुकली, मोरणी मुकली, मनमोहिनी प्रीतरागिनी तू कुठे लपली, तू कुठे लपली. शेवटपर्यंत दिसत नाही, पाहतो इकडे तिकडे, व्याकुळ झालेलं त्याचं मन, व्याकुळ झालेल्या भावना. रात्रीचे 12 वाजायला येतात आणि तरी पण ती दिसतच नाही. मग त्याच्या त्या व्याकुळ झालेल्या भावना शेवटी हतबल होऊन असं म्हणतात, प्रतीक्षेत तुझ्या मी, प्रतीक्षेत तुझ्या मी, किती वेळ थांबलो, किती वेळ थांबलो, रूप तुझे पाहण्या मी ग तहानलो, मी ग तहानलो, मध्यरात्रीची, मध्यरात्रीची घंटा वाजली, घंटा वाजली, मनमोहिनी प्रीतरागिनी तू कुठे लपली, तू कुठे लपली. धन्यवाद विद्यार्थी बांधवांनो, आपल्याला खूप दिवसानंतर परीक्षेनंतर आपली ही कविता आपल्याला ऐकायला मिळाली, त्याबद्दल तुमच्यामुळं ही मला सादरीकरण करण्याचा चान्स मिळाला, योग मिळाला. आणि गणरायापुढं मी क्षमा मागतो गणरायाची, कारण की सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत ही प्रेम कविता सादर केलेली आहे. धन्यवाद.